कपभर रवा आणि दही करा विकतसारखा मऊसूत पांढरा ढोकळा. पहा इन्स्टंट recipe. रोज रोज एकच प्रकारचा नाश्ता खाऊन कंटाळा येतो. नाश्त्याला आपण पोहे, उपमा, साऊथ इंडियन पदार्थ आवर्जून खातो. हे पदार्थ आरोग्यासाठी उत्तम आणि चवीला देखील भन्नाट लागतात. तर काही लोक रोज पोळी भाजी खातात, पण रोजचे हे पदार्थ खाऊन कधीतरी कंटाळा येतो. या व्यतिरिक्त हटके पदार्थ खाण्याची इच्छा होते. जर आपल्याला देखील काहीतरी हटके, पौष्टिक आणि चविष्ट खाण्याची इच्छा होत असेल तर ravadhokala करून खा. घरातील सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यापासून शिवाय कमी वेळात मऊ लुसलुशीत ढोकळा तयार होतो. विकतसारखा फुलणारा, काही मिनिटात तयार होणारा ढोकळा कपभर रव्यात तयार होतो. पण बहुतांश वेळा ravadhokala फसतो, नीट फुलत नाही. जर आपल्याला परफेक्ट फुलणारा ravadhokala खायचा असेल तर ही recipe नक्की फॉलो करा. फ्लफी ravadhokala करण्यासाठी लागणारं साहित्य: रवा, दही, पाणी, हिरवी मिरची, तेल, मीठ, जिरे, मोहरी, कढीपत्ता, पांढरे तीळ, इनो आणि लाल तिखट. ढोकळा तयार करण्याची कृती. सर्वप्रथम एका भांड्यात 1 कप रवा घ्या. त्यात 1 कप दही, अर्धा कप पाणी घालून साहित्य मिक्स करा. साहित्य एकजीव केल्यानंतर त्यात 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल घालून विस्करने साहित्य मिक्स करा. नंतर त्यावर 20 मिनिटांसाठी झाकण ठेवा, जेणेकरून रवा छान फुलेल. दुसरीकडे स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवा. पाण्याला उकळी आल्यानंतर स्टीमरमध्ये स्टँड ठेवा. आता रव्याच्या मिश्रणात 1 टेबलस्पून इनो घाला. त्यावर 1 चमचा पाणी ओतून मिश्रणात मिक्स करा. आता एका भांड्याला थोडे तेल लावा. त्यात रव्याचं मिश्रण ओतून भांडं स्टीमरमध्ये ठेवा. त्याच्यावर चिमूटभर लाल तिखट भुरभुरा. नंतर स्टीमरचं झाकण लावा. 20 मिनिटांसाठी मध्यम आचेवर ढोकळा वाफेवर शिजवून घ्या. ढोकळा वाफेवर शिजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या.
दुसरीकडे फोडणीच्या पळीत 1 चमचा तेल घाला. त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि पांढरे तीळ घालून मिक्स करा. तयार फोडणी ढोकळ्यावर ओतून डिश सर्व करा. आपण हा ढोकळा चटणीसोबत खाऊ शकता.